विप्रो आपल्या महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेने जी कमवा आणि शिका योजना अंमलात आणली होती कर्मवीर भाऊराव पाटलांनी, तर विप्रोने पण WILP एक त्यांची स्कीम आहे. त्याच्यामध्ये Work Integrated Learning Program, Wipro's Work Integrated Learning Program म्हणजेच कमवा आणि शिकाची नवी कमवा आणि शिका या योजनेची नवीन आवृत्ती असं म्हणता येईल. तर हे अतिशय फायदेशीर आहे. ते BCA आणि BSc जे विद्यार्थी आहेत, जे 2024 आणि 25चे पासआउट आहेत, तरी पण त्यांना त्यांचं कन्फ्युजन हे आहे की त्यांनी जॉब पण करायचा आहे आणि त्यांना पोस्ट ग्रॅज्युएशन पण करायचं आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी विप्रोची अतिशय सुंदर अशी WILP ही जी स्कीम आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे. त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला जॉब पण मिळतो आणि त्याचबरोबर तुम्हाला M.Tech फ्री मिळतो. जॉब करत असताना विप्रो तुम्हाला M.Tech फ्री देते, म्हणजे तुम्हाला जॉब पण मिळतोय, तुम्ही कमवताय पण आणि तुम्ही शिकताय पण सायमल्टेनियसली. अतिशय भन्नाट अशी कल्पना आहे ही. तर याच्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला द्यायची होती. Wipro's Work Integrated Learning Program WILP. मी स्वतः विप्रोमध्ये काम केलं असल्यामुळे माझा पण हा जिव्हाळ्याचा विषय आहे. तुम्हाला ही जी माहिती आहे आपल्याला ती लिंक्डइन प्रोफाईल जे आहे त्याच्यामध्ये राधिका रवी नावाच्या विप्रोचे एम्प्लॉई आहेत, India Head Campus Hiring WILP Wipro, त्यांची एक पोस्ट आहे ही. या पोस्टमध्ये Wipro's Work Integrated Learning Program is back. Are you considering starting your career and pursuing your higher education at the same time? तुम्हाला करिअर पण स्टार्ट करायचं आहे, तुम्हाला शिक्षण पण सुरू ठेवायचं आहे, असं जर तुमची द्विधा मनस्थिती असेल तर ही चांगली अतिशय मोलाची संधी तुम्हाला मिळालेली आहे. तुम्हाला BSc किंवा BC या ग्रॅज्युएटसाठीच हे फक्त उपलब्ध आहे. 2024 आणि 2025मध्ये पास आउट जे होतील तेच फक्त इकडे एलिजिबल असतील. तर याबद्दल तुम्हाला थोडी माहिती द्यायची आहे. हे त्यांचं स्क्रीन आहे. Get a full time job and a fully sponsored M.Tech degree. BSc and BCA graduates of 2024-2025 are eligible. Scan the QR code आणि रजिस्टर बिलो. हे रजिस्ट्रेशनचे जेव्हा आपण स्कॅन करतो तेव्हा आपण इकडे येतो. हे जे पेज आहे त्याच्यामध्ये थोडीशी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. परत एकदा एक आपले सुरुवातीला विद्यार्थ्यांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती ही अशी असते की मी BCA केलं, BSc केलं, BSc किंवा BCA केलं आहे, परंतु मला पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं आहे आणि त्याचबरोबर मला जॉबची पण गरज आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ही अतिशय उत्कृष्ट ही संधी आहे आणि तुम्हाला विप्रो M.Tech फ्री देणार आहे, हे लक्षात घ्या. तर ह्याचे जे क्वालिफाईंग क्रायटेरिया आहेत ते तुम्ही 10वी 12वी ऑब्व्हियसली पाहिजेच. इयर ऑफ ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशनचं वर्ष 2024 किंवा 25 चालेल. 60% किंवा 6.0 CGPA तुम्हाला पाहिजे मिनिमम. फुल टाइम BCA किंवा BSc केलेली असली पाहिजे. BSc तुमची computer science, information technology, mathematics, statistics, electronics आणि फिजिक्स ओनली can apply.
पार्ट टाइम कॉरस्पॉन्डन्स किंवा डिस्टन्स लर्निंग डिग्री एलिजिबल नाही आहे. ओपन स्कूलिंग किंवा डिस्टन्स एज्युकेशन हे 10वी किंवा 12वीपर्यंत केलेलं तरच चालेल. एक बॅकलॉग जेव्हा जोपर्यंत तुमची असेसमेंट टेस्ट होईल तोपर्यंत एक बॅकलॉग चालेल. परंतु जेव्हा तुम्ही सिक्स सेमिस्टर जेव्हा तुम्ही जॉईन कराल किंवा तुमच्या सिक्स सेमिस्टरपर्यंत तुमचे सगळे बॅकलॉग ATKTs या क्लिअर पाहिजेत. Maximum gap of 3 years is education is allowed between 10th standard to the commencement of graduation. म्हणजे 10वी आणि 12वीमध्ये जो 2 वर्षाचा गॅप असतो तो 3 वर्षाचा मॅक्सिमम चालेल. त्याच्यानंतर मात्र कोणताही गॅप चालणार नाही. जर 3 वर्षाचा कोर्स असेल तर तो 3 वर्षामध्येच कंप्लीट झालेला असला पाहिजे. त्याचबरोबर जर ॲडिशनल क्रायटेरिया आहे, तुमचा कोर मॅथमॅटिक्स हा एक सब्जेक्ट असला पाहिजे. बिझनेस मॅथ्स किंवा अप्लाइड मॅथ्स चालणार नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे. इंडियन सिटीजन पाहिजे. भूतान किंवा नेपाळ सिटीजन असेल तर सिटीजनशिप सर्टिफिकेट त्यांना सबमिट करावं लागेल. आणि विप्रोच्या सिलेक्शन प्रोसेसमध्ये जर तुम्ही मागच्या 3 महिन्यामध्ये पार्टिसिपेट केलं असेल आणि तुमचं रिजेक्ट झाला असाल तर तुम्ही याच्यामध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही. तुम्हाला 3 महिन्याचा कूल ऑफ पिरियड असतो, तो कूलिंग पिरियड असतो, तो पूर्ण करावाच लागेल. हे सगळं झाल्यानंतर पण जे काही शेवटचा अधिकार आहे मत निर्णय घेण्याचा, तो विप्रोच असणार आहे याच्याकडे, हे आपण लक्षात दिलं पाहिजे. ॲप्लिकेशन कसं आहे ते आपण बघणार आहोत. याच्या स्टेप्स ज्या आहेत ॲप्लिकेशनच्या, एक आहे रजिस्ट्रेशन सिम्पल फॉर्म, तो आपण बघणार आहोत. हा तो रजिस्ट्रेशन फॉर्म आहे, तिकडे आपण येणारच आहोत हळूहळू. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुमचे जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची स्क्रुटिनी केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन असेसमेंटची डिटेल्स तुमच्या ईमेल IDवर पोहोचवले जातील. ही 80 मिनिटाची ऑनलाईन असेसमेंट टेस्ट असणार आहे. त्यामध्ये वर्बल, अनालिटिकल, क्वांटिटेटिव्ह आणि रिटन कम्युनिकेशन स्किल्स तुमचे टेस्ट केले जातील. ऑनलाईन असेसमेंट टेस्टमध्ये तुम्ही क्लिअर केल्यानंतर पुढे बिझनेस डिस्कशनसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. त्यानंतर लेटर ऑफ हे बिझनेस डिस्कशन झाल्यानंतर तुम्हाला letter of intent HR discussion round नंतर मिळेल. हे pre skilling training, candidates will be invited for in depth learning journey to better prepare for your job in Wipro. आणि प्री स्किलिंग ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला ऑफर लेटर मिळेल आणि हे ऑफर लेटर मिळाल्यानंतर तुमचे जॉईनिंग डिटेल्स हे असे असतील. स्टायपेंड जो आहे तो तुम्हाला 15,000 प्लस 488 म्हणजे साधारण 15,488 रुपये पहिल्या वर्षी दर महिना मिळेल आणि त्याचबरोबर पहिल्या महिन्याच्या सॅलरीबरोबर तुम्हाला 75,000 रुपये जॉईनिंग बोनस पण मिळेल. दुसऱ्या वर्षी हाच जो स्टायपेंड आहे तो 17,000 प्लस 533 असा होईल महिना. तिसऱ्या वर्षी तो 19,000 प्लस 618 रुपये प्रति महिना आणि चौथ्या वर्षी तो 23,000 रुपये प्रति महिना असा होईल. आता याच्यामध्ये थोडे ॲग्रीमेंट हे जे आहे कंडिशन्स ते अशा आहेत की तुम्हाला जेव्हा जॉईन करताना ट्रेनिंग ॲग्रीमेंट साईन करावं लागेल, जी ते 60 महिन्याची असेल आणि याच्यामध्ये 60 तुम्हाला जो 75,000 रुपये जॉईनिंग बोनस दिलेला आहे ते जर तुम्ही हे 5 वर्षाचा किंवा 60 महिन्याचा कालावधी पूर्ण केला नाही तर तुम्हाला ते परत करावे लागेल, अशी त्यांची टर्म आहे. तर हे रजिस्टर here असं केल्यानंतर आपण पोहोचतो, आपली जी विंडो ओपन होते ती विंडो आपल्याला बघण्यासाठी ती विंडो ओपन होईपर्यंत हा जो आपला जिव्हाळ्याचा नेहमीचा प्रश्न, हे जे मी करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करतो त्याच्यामध्ये पहिला जॉब मिळवणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहेच, पण त्याचबरोबर करिअर ड्रायव्हर म्हणून पुढच्या 30-40 वर्षामध्ये आपल्या आयुष्यामध्ये, कारकिर्दीमध्ये, मग ती कारकीर्द व्यावसायिक असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, वैयक्तिक असेल, कौटुंबिक असेल, या सगळ्या कारकिर्दींमध्ये आपले जे अडथळे येतात किंवा वर खाली वर खाली असे जे प्रगतीचे आपले परिस्थिती होत राहते, त्यावर मात करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याची चर्चा आपण करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये करत असतो. आणि माझ्या तुम्हाला रिक्वेस्ट असेल की ह्या व्हिडिओ तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय, या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हे जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे सुपरस्टेज हे आपण रजिस्टर करायचं म्हटल्यानंतर आपण या पेजवर येतो. इकडे तुम्हाला त्याच्या आधी तुम्हाला ईमेल ID तो विचारतो. ईमेल ID तुम्हाला द्यायचा आहे. जो ईमेल ID कमीत कमी 1 वर्ष तरी ॲक्टिव्ह असला पाहिजे, कारण विप्रोकडून जे काही नोटिफिकेशन येतील ते नोटिफिकेशन आपल्याला मिळणं गरजेचं आहे. तर हे तिकडे हे ॲप्लिकेशनसाठी तुम्हाला फुल नेम भरायचं आहे, first, middle, last, date of birth, gender, college, search, तिकडे कॉलेज गेल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट. हे जे पुढचे डिटेल्स आहेत, contact details, current and most recent education, previous education, internship and work experience, profile photo and documents, हे सगळे सिलेक्ट केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते कंप्लीट होईल आणि तुम्हाला ॲप्लिकेशन जे आहे ते सबमिट झालेलं असेल. आता हे ॲप्लिकेशन सबमिट झाल्यानंतर त्यांची टीम स्क्रीनिंग करेल आणि स्क्रीनिंग केल्यानंतर तुम्हाला कळवण्यात येईल की पुढची माहिती कळवण्यात येईल. तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर ऑनलाईन असेसमेंटचे डिटेल्स तुम्हाला दिले जातील आणि मग ऑनलाईन असेसमेंटच्या डिटेल्स तुम्हाला मिळाल्यानंतर मग तुम्ही तोपर्यंत ते जे ऑनलाईन असेसमेंटचे डेट्स असतील त्यानुसार तुम्ही त्याला अपेअर व्हा. नंतर पुढचे स्टेप्स आपण पाहिले ऑलरेडी. विप्रोसारख्या बलाढ्य कंपनीमध्ये जर तुमचं करिअर सुरू होत असेल आणि करिअर सुरू होत असताना तुम्हाला पगार पण मिळतोय आणि हे जे WILP work integrated learning program जो आहे त्याच्यामध्ये 12 हे जे 5 वर्षाचा त्यांचा जो कालावधी आहे 60 महिन्याचा, त्याच्यामध्ये 12 महिने कंप्लीट केल्यानंतर तुमची जी एनरोलमेंट आहे ती कोणत्या तरी ISC किंवा NIT किंवा स्टेट युनिव्हर्सिटीमधल्या विप्रोशी ॲफिलिएटेड युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला M.Techसाठी एनरोल केलं जाईल आणि ते पुढचे 48 महिने जे आहेत म्हणजे 8 सेमिस्टर्स, या 48 महिन्यामध्ये तुमचं जे M.Tech आहे ते पूर्ण होईल असा त्यांचा एकंदरीत प्लॅन आहे. त्याची पूर्ण डिटेल जे आहेत, कोणतं कॉलेज आहे किंवा तुम्हाला इलेक्टिव्ह काय असतील, म्हणजे तुम्ही कोणतं स्पेशलायझेशन सिलेक्ट करू शकता, याचे सगळे डिटेल्स तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर मिळतील, कारण तो कॉन्फिडेन्शियल पार्ट आहे, त्यामुळे आपण अशा पब्लिक प्लॅटफॉर्मवर तो शेअर नाही करत. पण तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर तुम्ही एका गोष्टीची खात्री बाळगा की विप्रोचा जो WILP program आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जो तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला 60 महिन्याचा कालावधी मिळणार आहे. त्यामध्ये पहिले 12 महिने तुम्ही जॉब करताय, पुढचे 48 महिने पण तुम्ही जॉब करताय, त्याचबरोबर M.Tech तयारी करताय, जेणेकरून 60 महिने पूर्ण होत असताना म्हणजे 5 वर्ष पूर्ण होत असताना तुम्ही 5 वर्ष जॉब पण केलेला असेल आणि तुमचं M.Tech पण कंप्लीट झालेलं असेल. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि तुम्हाला करिअरची पहिली 5 वर्ष जर विप्रोचा ब्रँड मिळाला तर ऑब्व्हियसली पुढची करिअरची वाटचाल ही सोयीस्कर होईल, सोपी होईल, याच्याबद्दल अजिबात मनात शंका बाळगू नका. तर या संधीचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. त्या 11 फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरू शकतो, त्याच्या आधीच तुम्ही फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला या संधीचा लाभ घेता येईल. आणि वन्स अगेन बिफोर कंप्लीट करायच्या आधी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. आणि विषय जर तुम्हाला एखादा स्पेसिफिक डिटेल्समध्ये सुचवायचा असेल तर तो पण तुम्ही सुचवू शकता, जेणेकरून आपण त्या विषयावर आधारित व्हिडिओ बनवू शकतो. आणि ही छोटीशी सूचना किंवा विनंती असेल की यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून विशेषतः मराठी लोकांपर्यंत ही माहिती जी आहे, करिअरची ऑपॉर्च्युनिटीज, जॉबच्या ऑपॉर्च्युनिटीज आणि या सगळ्या संधीची माहिती जेवढ्या लवकरात लवकर आपल्या मुलांना, मित्रांना, शेजाऱ्यांना, कुटुंबियांना अशा मिळू शकेल तो तितकं त्यांचं भलं होईल आणि आपला पण एकंदरीतच प्रगती होईल. याच्याबद्दल मनात कोणती शंका असण्याचं कारण नाही. धन्यवाद.